काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्राचा पंतप्रधान बनेल असं. तर त्या वक्तव्याचा संबंध आहे एपस्टीन फाईलविषयी. तर या एपस्टीन फाईलने पूर्ण जगात धुमाकूळ घातलेला आहे. माणुसकीची हत्या आणि शर्मसार करणाऱ्या अशा घटना उघडीस आलेल्या आहेत, ज्यामध्ये हे अमीरजादे, मोठमोठे नेते, बिझनेसमॅन आणि सेलिब्रिटी सर्वांचे नाव याच्यामध्ये आलेले आहेत. तर काय आहे ही एपस्टीन फाईल, ते सर्व आज जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, तर बघत राहा. नमस्कार, मी Azad Pawar. तर आजचा आपला मुद्दा आहे माणुसकीची हत्या आणि सिस्टम मागे लपलेलं काळं सत्य. तर त्याला सुरुवातीपासून सुरू करूया. एपस्टीन फाईल, जेफ्री एपस्टीन या सर्व याचा मास्टरमाइंड होता आणि यानेच हा खेळ सुरू केलेला होता. हा जेफ्री एपस्टीन पहिले एक शिक्षक असतो. शिक्षकाचं काम करत असताना तो पुढे बनतो एका फायनान्शियल ॲडवायझर आणि पुढे चालून तो मोठमोठ्या लोकांचे फायनान्शियल अकाउंट हँडल करायला लागतो. त्यामुळे त्याच्याजवळ खूप पैसा येतो आणि मग सुरुवात होते या खेळाची. या खेळामध्ये त्यांनी लहान लहान मुलींना आपल्या घरी बोलवलं आणि त्यांना सांगितलं, जे ऑर्फन होते म्हणजे अनाथ मुलींना, आणि त्यांना सांगितलं की माझ्याकडे यायचं, मला मसाज द्यायची बुवा असं. मसाजच्या नावाने तो त्या मुलींवर ॲब्यूज करायचा आणि सेक्शुअल हॅरेसमेंट करायचा त्यांच्यासोबत. असेच हळूहळू त्याच्या अपेक्षा वाढत गेल्या आणि मग पुढे तो $8 बिलियन मध्ये एक स्वतःचा पर्सनल आयलंड खरेदी करतो आणि तिथे त्याची पर्सनल एक एक्सप्रेस पण असते, म्हणजे प्रायव्हेट विमान, त्याचं नाव असतं लोलिता एक्सप्रेस. त्याच्यामध्ये या मोठमोठ्या लोकांचे आणि अरबपती बिझनेसमॅन लोकांना तो त्या आयलँडवर घेऊन जाण्याचं काम करतो. आणि याच आयलँडवर हे मोठमोठे अमीरजादे, मोठमोठे नेते, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, सेलिब्रिटी, बिझनेसमॅन, कॉमेडियन, सायंटिस्ट आणि सगळे काही सर्व मोठमोठे लोक या आयलँडवर जायचे आपल्या अपेक्षा पुऱ्या करायला. पण त्यांना काय माहिती की पुढे हे पितळ उघडे पडेल असं. तर या एपस्टीन फाईलमध्ये नाव आहेत Donald Trump, Bill Clinton, Elon Musk, Bill Gates, नंतर स्टीफन हॉकिंग्स, अशा खूप मोठ्या मोठ्या लोकांचे या फाईलमध्ये नाव आहेत. आपल्या भारताच्या पण काही लोकांचे नाव आलेले आहेत. त्याच्यामध्ये अनिल अंबानी, पेट्रोलियम मिनिस्टर हरदीप सिंग पुरी, नंतर दलाई लामा आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. पण नरेंद्र मोदींचं नाव हिच्यामध्ये Indirectly आलेलं आहे, म्हणजे कोणाच्यातरी थ्रू हे नाव तिथे आलेलं आहे. डायरेक्टली पंतप्रधान तिथे कनेक्टेड नव्हते त्या खेळाशी, असं तिथे सांगितलेलं आहे. त्या मेलमध्ये दिसते पण आहे आणि तुम्ही तिथे बघू शकता. गुगलवर जायचं, हे सर्व काही पब्लिक केलेलं आहे, म्हणजे सर्व काही नाही म्हणजे पण काही फाईल पब्लिक केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही गुगलवर जाऊन बघू शकता. गुगलवर जायचं आणि जीमेल वर्ड सर्च करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही दिसून जाईल. एपस्टीन फाईल हे जे काळं सिस्टमचं सत्य बाहेर आलेलं आहे, हे तुम्हाला विचार करायला मजबूर करतं एक प्रकारे. आत्तापर्यंत 30 लाखपेक्षा जास्त फाईल, 2 लाखपेक्षा जास्त फोटो आणि 2000पेक्षा जास्त व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ही एपस्टीन फाईल उघडी झाल्यावर. तर विचार करा, ही तर फक्त या फाईलच्या 60% आहे, अजून 40% माहिती बाहेर येण्याचं बाकी आहे. तर विचार करा, मला आता तर तो कोट आठवतोय शेक्सपियरचा, त्यामध्ये शेक्सपियरने म्हटलं होतं की नरक खाली आहे, सारे शैतान यही पर है, म्हणजे सर्व शैतान इथं जमिनीवरच आहे आणि माणुसकी माणूस पण जनावरच होत चाललेला आहे आणि दिसतंय ते एकदम. आणि ही त्याचंच उदाहरण आहे, जिवंत उदाहरण. आणि यामध्ये जी जेफ्री एपस्टीनची राईट हँड होती मॅक्सवेल, तिला आतापर्यंत जेलमध्ये टाकलेलं आहे आणि बाकीचे जे नेते आहेत त्यांच्यापैकी अजूनपर्यंत एकही कोणी जेलमध्ये गेलेलं नाही. म्हणजे विचार करा. आणि ती आत्ता मॅक्सवेलने सांगितलं पण आहे, मी सगळं पितळ उघडं पाडेल म्हणे या सर्वांचं. म्हणजे विचार करा, अजून किती घिनौनं सहज त्यामध्ये लपलेलं असेल. आणि जेव्हा ही मॅक्सवेल सर्व काही सांगेल, कारण ती तिथे उपस्थित होती, तिला सर्व काही माहीत होतं तिथलं, ती जेव्हा सांगेल तर काय राहील हालत. 10पेक्षा जास्त देशाच्या राष्ट्रपती, प्रधानमंत्रींनी, मंत्र्यांनी आपले राजीनामे दिलेले आहेत, पण अजून बाकीच्या आणि आपल्या भारतातल्या तर एकाही नेत्याने राजीनामा दिलेला नाही आहे ज्यांचं नाव या फाईलमध्ये आलेलं आहे. तरी ते डिनाय करतायत डायरेक्ट की आमचा काही संबंध नाही म्हणे. तिकडे अमेरिकेच्या पार्लमेंटमध्ये मोठमोठे आंदोलनं होत आहेत आणि प्रत्येकाला प्रश्न विचारले जात आहेत, आपल्या पार्लमेंटमध्ये बोलू सुद्धा देत नाही आहेत. तर बघा, विचार करा यावर. आता आपण बोलूया सिस्टमच्या काळ्या सत्यावर. तुम्ही काय म्हणताय, सगळीकडे चालू आहे, पूर्ण जगात धुमाकूळ घातलेला आहे या एपस्टीन फाईलने. अरे हेच काय, हे रोज होतोय ना प्रत्येक देशांमध्ये. आपल्या भारताची पण तीच हालत आहे. तुम्ही बघताय रोजचे रेप होत आहेत, रोजचे मर्डर होत आहेत, रोजचं काही ना काही चालू आहे. पण काय, थोडा दिवस आउटरेज होतो, आंदोलनं होतात, लोक बोलतात, सोशल मीडियावर प्रोटेस्ट होतो, नंतर विसरून जातात आणि परत त्याच लोकांचे अंधभक्त बनून परत त्यांनाच तुम्ही निवडून देतात. पार्लमेंटमध्ये हालत काय, अर्ध्यापेक्षा जास्त नेते तुम्ही तिथे क्राईमर आणि मर्डरर बसवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपलीच चुकी आहे. एपस्टीन फाईल बघून तुम्हाला काही नवीन वाटलं पाहिजे नाही. ही जी फाईल उघडे आली आहे आणि जगामध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये तुमचा आमचा सर्वांचा समावेश आहे, कारण आपल्यालाच ते लोक नेते आवडतात. आणि तुम्हाला मी हेही सांगून देतो, हे जे नेत्यांसाठी आपण आता प्रोटेस्ट करतोय आणि यांनी चुकीचं केलं, यांनी घाण केलं सांगताय ना तुम्ही, यांनाच काही दिवसांनी परत पूजणार आहे हेच लोक. मी सांगतो तुम्हाला, त्यांनाच परत इलेक्शन आले का त्यांनाच निवडून देणार आहे, कारण त्यांच्याजवळ एक आहे, तो म्हणजे पैसा. सिस्टम त्यांना माहिती आहे लोकांना कसं इमोशनली अट्रॅक्ट करायचं आणि कसं त्यांचा उपयोग करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल देतो. समजा तुमच्यामधला एकाला त्यांनी ऑफर दिली की ये माझ्या कंपनीमध्ये आणि मी 10% तुझी सॅलरी वाढवून देतो. तुम्ही सगळे विसरून लगेच त्याच्याकडे चालले जाल. स्वार्थ हा माणसाला एकदम हे करून जातो, काही घेणं देणं नाही.
एकदम सिंपल उदाहरण आहे. तुम्ही सर्व सोडून द्याल, विसरून जाल आणि तिकडे नोकरी जॉईन करून घ्याल त्याच्याकडे. तो माणूसच्या हात भरलेले असो किंवा घाण असो, एकदम काही घेणं देणं नाही कोणाला. आणि जे देश बदलायची भाषा करतो, इस हमाम में सभी नंगे है. एकदम स्पष्टपणे सांगतो आणि काही घेणे देणं नाही कोणाला, सगळे विसरून जाल. मला तर प्रश्न पडतो की त्या अमीरजाद्यांनी, त्या बिझनेसमॅन, मोठ्या मोठ्या नेत्यांनी त्यावेळेस तसं केलं तर आत्ताचे अमीरजादे आणि नेते काय करत असतील? जरा विचार करा. सिस्टमच्या मागचं काळं सत्य काय असेल बरं? याच्याने तुमच्या आमच्याला काही फरक पडत नाही. थोड्या दिवस आउटरेज होतील, आंदोलन होतील आणि विसरून जातो आपण, पण याचा इम्पॅक्ट खूप मोठा होणार आहे. बघा याने काय फरक पडतो तुम्हाला. तुम्हाला यावर काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. जय हिंद, वंदे मातरम.
I was 16 years old.
Was 16, 14 years old.
17, This is me. This was me.
This is me.
When I met Jeffrey Epstein.
This is me when I met Jeffrey Epstein.